ते मिळतंय ना फुकट, गपचूप गिळायचं. नसलं खायचं तर झोप उपाशी. ए, फुकट नाही आलं ते, घे गपचूप. खा खा, एक दिवशी मलाच खाऊन टाकशील. अरे कवर माझं रक्त पिणार आहेस.
अरे तू कित्येक महिन्यापासून फक्त जॉबसाठी इंटरव्ह्यू देत आहे, पण तुला अजून नोकरी नाही. तू मला साधं 200-300 रुपयाचं घड्याळ पण घेऊ शकत नाही रे. लग्नानंतर काय मला खाक सांभाळणार आहे? म्हणजे माझ्या भावनांपेक्षा जास्त महत्व तू या फुलाला देत आहे.
तर भिकार तर पुरीच्या नादाला लागला आणि पार येडा झालास. आणि बाप मेला काय आणि जगला काय, काय फरक पडतोय तुला?
आबा हे बघा, आता उगाच त्या प्रियाला मध्ये आणून ना महाभारत का सांगत बसू. तिचं खरंच माझ्यावर खूप प्रेम आहे.
लय प्रेम आहे, जसं काय मला माहितच नाही.
त्यांनी बघ माझ्यासाठी नवीन घड्याळ घेऊन दिलं माझ्या एका शब्दात. 2500चे. बाकीच्या लोकांची तर 200-300 रुपयाची घड्याळ घेण्याची पण लायकी नसते.
सोड सोड, याला काय सांगायचं, कोण आहे हा? मी हिचा
अहो हा माझा मानलेला भाऊ आहे.
बापाशिवाय कोण नाही रे भाऊ. बापाकडे लक्ष दे. अरे एकशे एक मुली भेटतील तुला.
ती तुला सोडून गेली, यात माझी काय चूक आहे? पहिल्या मुलीने धोका दिला म्हणून मी पण तुला धोका देईन असं का वाटतं तुला? सगळ्या मुली सारख्या नसतात.
आबा.
गौतम, मी तुला एका शब्दाने काही पण नाही बोलणार, पण प्लीज मला तुझ्यासोबत घेऊन चल. मला खूप मार गौतम, खूप मार. मला तुझ्यासोबत माझे आयुष्य घालवायचंय.
प्रिया, तू वेडी झालीस का? अगं माझी परिस्थिती चांगली नव्हती म्हणून तू मला सोडून गेली होतीस आणि त्या दुसऱ्या मुलासोबत तू लग्न केलंस. आता तिकडं सगळं ठीक नाहीये म्हणून परत तुला माझ्या आयुष्यामध्ये यायचंय.